मी या महाराष्ट्राचं दैवत, शेतकरी, कष्टकरी आणि जो वारकरी संप्रदाय आहे, महाराष्ट्रभर ज्या विठ्ठलाला मानणारा संप्रदाय आहे, त्या विठ्ठलाच्या गावी, पांडुरंगाच्या गावी आलो आहे. आणि त्या पांडुरंगाच्या गावी ज्याने या महाराष्ट्रातले तमाम शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी आपलं दैवत मानते असे शरद पवार साहेबांना आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून अनिलदादा सावंत याच्यावर विश्वास दाखवला आहे आणि तो विश्वास सार्थकी करण्याची जबाबदारी काय तर तो विश्वास सार्थक करून दाखवायची जबाबदारी तुमच्यावर टाकली आहे. आता या विठ्ठलाशी हे वारकरी, आता हे इथं टोपी घातलेले जे सर्व माणसं आहेत ते त्या विठ्ठलाचे निष्ठावंत वारकरी आहे आणि उमेदवार सुद्धा वारकरी आहे. आणि हे आता खरंच तुम्हाला असं वाटून राहिलं का, आता हे जे गद्दार आहे मलिदा गँग, पन्नास खोके एकदम ओके आहे का नाही? तर हे मलिदा गँग जे आहे हे सुरत मार्ग गुवाहाटी जाते. यायले बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ऑटो रिक्षापासून तर मंत्रीपदापर्यंत नेलं, स्वतःच्या पोरानेही मंत्रीपद दिलं नाही हयात असताना. दिलं का? दिलं का? नाही दिलं. आता यायनं त्या उद्धव ठाकरे साहेबांचं चिन्हही चोरलं, पक्षही चोरला. बरं झालं साल्यानं आडनाव नाही मागितलं, नाही तर एकनाथ ठाकरे झाले असते. अरे बरोबर आहे का नाही? बरं, त्याच्यानंतर दुसरी गद्दारी, पवार साहेबांनी वाटलं असतं तर स्वतःच्या पोरीले मंत्री केलं असतं, स्वतःच्या पोरीले मुख्यमंत्री करू शकत होते पवार साहेब. पण पवार साहेबांना पुतण्याले मोठं केलं, आमदार केलं, त्याच्यानंतर मंत्रीपद दिलं, महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद दिलं. अजून का करावं ते याच्यासाठी? पण हे घरदार फोडून त्या मोदीच्या मागं लागले गाडीवाल्याच्या. त्या गाडीवाल्यानं त्याच्यापाशी एक मशीन आहे, तो केंद्रातला गाडीवाला, त्याच्यापाशी एक मशीन आहे. त्यानं दोन दिवसाच्या अगोदर स्टेटमेंट दिलं का सत्तर हजार कोटी खाल्ले आणि भ्रष्टाचार केला. मग दुसऱ्या दिवशी वॉशिंग मशीन मध्ये टाकला अजित पवारने आणि काढला. त्याच्यापाशी एक मशीन आहे का कोणी भ्रष्टाचारी आमच्यापाशी या की आम्ही तुम्हाला साफ करून धुवून तुम्हाला बाहेर काढतो. मग तुम्हाला त्या निष्ठावंत लोकांच्या सोबत पक्ष जेव्हा फुटला, ते साहेबांच्या सोबत होते, हे अजित पवार साहेबांसोबत गेले. आणि या सरकारनं का केलं? या सरकारने या गोरगरीब शेतकऱ्याला लुटाचं काम केलं. हे सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून पुरे उद्योग महाराष्ट्रातले कुठं चालले? गुजरात. कुठं चालले?
गुजरातले चालले. अरे चालले का नाही? आता ह्या लाडक्या बहिणीला दिल्ली योजना लोकसभा झाल्या, आतापर्यंत लाडकी बहीण यायला आठवली नाही, आहे का नाही? लोकसभेत जेव्हा एकतीस सीटा महाविकास आघाडी जिंकल्या तेव्हा यायले बहीण झाली लाडकी, आहे का नाही? लोकसभेत झाली मताची कडकी आणि तेव्हा अजित भाऊले बहीण झाली लाडकी. आणि हे योजना जाहीर कोणा केली? तर ज्यानं स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली होती. बरोबर नाही काय? काही खोटं आहे नाही? आणि हे आता मोठ्याल्या गोष्टी लाडक्या बहिणीच्या करते. ठीक आहे. आता बेरोजगार पोट्याले लग्न हिंडवाचं काम यायनच केलं. म्हणजे तीन मामे आहे भाच्याले, पहिले पंधराशे दिले, पहिले किती दिले? पंधराशे. नरेंद्र मोदी साहेब म्हणे का मी जर दोन हजार चौदाले पंतप्रधान झालो तर स्वित्झर्लंडच्या बँकेतून ब्लॅक मनी आली आणि प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख टाकी, त्याले पंधरा लाखावर पंधराशेवर आणलं. आणलं का नाही? अरे आणलं का नाही? बरं पंधराशे आणलं तर आणलं, भाजे लग्न फिरून राहिले आणि जवाई वावरात शेतात स्प्रिंकलरचे पाईप बदलून राहिला रात्री दोन वाजता. अरे बरोबर आहे ना? शेतकऱ्याले उद्योगपत्याले रात्र दिवस लाईन आहे, पण शेतकऱ्याले आठ तास लाईन आहे, तीन दिवस दिवसा तीन दिवस रात्री. पण तो का ढोल डुक्कर होय का? माणूस नाही होय का? पण त्याला लाईन नाही आहे. या मोदीनं उद्योगपत्याचं त्या मुक्या आण्या, मुक्या आण्या माहिती आहे तुम्हाला? मुक्या आण्या त्याचा जवाई होय. मुक्या आण्या आणि त्या अडाणीचं तीन लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं साल्यानं, पण शेतकऱ्याचं एक लाख करोड रुपये कर्ज आहे म्हणते भारतात, ते माफ करायला पैसे नाही म्हणते. पण पवार साहेबांनी का केलं म्हणते साले? तर पवार साहेबांनी लेखो दोन हजार नऊ साली या तमाम भारतातल्या लोकांचा सातबारा कोरा करण्याचं काम केलं. सत्तर हजार करोड रुपयाची का दिली? कर्जमाफी दिली. तेव्हा नऊ साली हा बाग बागायती आहे. इथं जे बागायती बगीचे तयार झाले याच्यासाठी फळबाग लागवड योजना चालू केली तर पवार साहेबांनी चालू केली. त्याच्या पवार साहेबांनी का केलं म्हणते, आहे का नाही? प्रश्नच आहे का नाही? आता तुम्हाला सांगतो, तुमचे पैसे जे दिले ते कवा वापस घेईल याची गॅरंटी नाही. त्याचा उदाहरण मी आहे. ठीक आहे. अशीच योजना बरोबर दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर शेतकऱ्याला सहा हजाराची भीक द्यायची योजना चालू केली. त्याने नाव दिलं शेतकरी सन्मान योजना. मस्त साल्यानं वरून आदेश आले तलाठीले, ज्याच्या नावानं सातबारा आहे त्याच्या अकाउंटवर पैसे पेलून द्या, टाका टाका टाका, मतदान करून आपल्याला. माझ्या नावानं टाकले, बरं वाटलं म्हणजे सहा सहा हजार तीन वर्ष आले तर. पण हे भीक देते ती शेतकऱ्याच्या फवाऱ्याच्या औषधावर अठरा टक्के जीएसटी लावल्या साल्यानं. त्याच्यानंतर खतावर किती जीएसटी लावला? पाच टक्के. अठरा टक्के जीएसटी आहे ना, एक लाखाचं औषध घेतलं एक लाख अठरा हजार रुपयाचं बिल द्यायला लागते ना. ठीक आहे. हे भिकार तो सहा हजार देते आणि अठरा हजार टक्के पाह घेऊन पहा. ठीक आहे. म्हणजे पन्नास बाग चाळीस किलो केली, पाचशे रुपयाची साडेनऊ साडे नऊ शंभर होती, साडेतीनशे. रोटा कधी भेटलं? लुटायचं का? त्याच्यात दुधाला भेटणार नाही. शेतकऱ्याचं चाललं चाललं. मग आता हे जबाबदार तिन्ही बिना कामाचे आहे. आणि ह्या पोट्याला काय करू नाही, त्यानं रोजगार दिलेले. आता टाटा एअरबसच्या प्रोजेक्टचं दिवाळीच्या दोन दिवसानंतर गुजरातमध्ये उद्घाटन झालं. तो प्रोजेक्ट महाराष्ट्राचा होता. महाराष्ट्रातल्या कष्टकरी शेतकरी गोरगरिबाचे इंजिनियर, पॉलिटेक्निक आणि I T I झालेल्या पोरांनी तिथं का भेटला असता रोजगार. वेदांता फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट पुण्यात होणार होता. एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाची गुंतवणूक होणार होती. मोठा मोबाईल मध्ये छोटे छोटे सेमीकंडक्टर तयार होणार होते. तो सगळ्या प्रोजेक्ट साल्यानं गुजरातले गेला. दोन लाख कोटी बेरोजगार करायचं काम ह्या तिघाडी सरकारनं केलं आहे. आणि हे गद्दाराचं सरकार खाते तर साले डकार देत नाही. यायनं छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यात पैसे खाल्ले आणि त्या मालवणले आठ महिन्याच्या अंदर उभारलेला पुतळ्या पल्ला महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि अस्मिता मातीत मिसळण्याचं काम यायनं केलं आहे. यात महाराष्ट्रातली जनता याने माफ करणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही ठीक आहे अनिल दादा सावंत यांना जास्तीत जास्त मतानं विजयी तुम्ही इथून केलं पाहिजे. ठीक आहे, माझ्या सभा होत्या, मी काल तडकाफडकी त्यांचे खूप फोन आले म्हणून एक अर्जंटमध्ये वेळ दिली, मी जात होतो. नाही तर मग मला डायरेक्ट तीन वाजता आपल्या सांगलीत सभा होत्या, चार सभा आहे, तिथून मला सकाळी साईडले पोहोचायचं आहे, मग नागपूरले सभा आहे माझ्या. ठीक आहे, तर मी महाराष्ट्रभर फिरून राहिलो. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला का तुमचे लाडक्या बहिणीचे दिलेले पैसे कवा काढून मी सांगता येत नाही. तर हे जे शेतकरी सन्मान योजना आहे त्याच्यात मले तीन वर्ष पैसे टाकले साल्यानं अठरा हजार, आणि तिसऱ्या वर्षी वर्धेचा तहसीलदार मले नोटीस पाठवते का कराय गुरुजी तुम्ही शेतकरी सन्मान योजनेचे जे अठरा हजार घेतले हे अठरा हजार वापस करा, कारण तुम्ही इन्कम टॅक्स भरता, हे पैसे तुम्हाला घेता येत नाही. मग मी गेलो तहसीलदाराकडं, काही म्हणलं म्या मागणी केली का, माई कुठं सही आहे का, माया कुठं अर्ज आहे का, नाही म्हणे. मग सालेव म्हणलं तुम्ही माझ्या अकाउंटवर पैसे कसे टाकले, पण टाकल्यावर मागून राहिले, जराशी लाज नाही म्हणे, वापस करा लागत नाही तर तुमच्या सात बाऱ्यावर चढवीन म्हणे. आता मुले सांगा, माझे पैसे वापस घेतले की शेतकरी सन्मान योजनेचे? आता यायनं तीन तीन जणीने एका घरी पैसे घेतले आहे.
तिघी तिघी घेतले. आणि सरकारनं जर म्हणलं एकीचे ठेवा दोघीचे वापस करा, दिवाळीत बंद खर्च केली आहे ना आता, तर का कोंबडे का वापस मागितल्या जात नाही, पाचशे सहाशे जाईल, बोकडे का लागत नाही तर मग आठ नऊ हजाराचा पैसे कुठून देईल? हे कवा बी वापस मागू शकते याची गॅरंटी. भले मागत नाही ना, मी उदाहरण नाही आहे ना, कोण्या कोर्टात आहेत मला बोलवायचं का करा मास्तर खोटा बोलत आहे. आणि जे सत्य आहे तेच तुम्हाला मी सांगून राहिले. या महाराष्ट्रातल्या जनतेने आताच नाही, दोन हजार चार पासून मोदीच्या विरोधात बोलतो, त्याची चुकीचे धोरणं समजून सांगतो. या महाराष्ट्रात तलाठी बनाची फी स्पर्धा परीक्षा घेतल्यास आल्यानं तलाठी बनाची फी हजार रुपये आणि कलेक्टर बनाची फी शंभर रुपये आहे. कुठे न्याय मागायला जातो आता सांगा? त्या पोरांना स्पर्धा परीक्षेचे पैसे कुठून भरायचे? एका वेळी एका पोराला दहा दहा परीक्षा द्यायला लागते, कुठून आणून तो दहा हजार रुपये? झाडाला लागले साले पैसे. म्हणून हे खाते तर डकारही देत नाही. त्या महाराष्ट्रातल्या गोरगरीबाले शेतकऱ्या खरा सन्मान लाडक्या बहिणीचा पवार साहेबांनी केला. पवार साहेब अमेरिकेत गेले होते, तर तिथं अमेरिकेत गेल्याच्या नंतर त्याले तिथं सलामी द्यासाठी इंडियन नेव्ही अमेरिकन नेव्हीच्या महिला आल्या. त्यानं पाहिलं तर इथं महिला सलामी देत आहे. पण त्यांनी भारतात आल्यावर पाहिलं तर भारतात इंडियन आर्मीमध्ये महिला भरती केल्या जात नाही, फक्त पुरुषांना भरती केल्या जाते. तर त्यांना कायद्यात बदल केला आणि त्यांनी सरळ कायदा केला का याच्यानंतर पुरुषासोबत या देशात आर्मीमध्ये महिला सुद्धा भरती करण्यात येईल. तेव्हापासून या देशाचं रक्षण करण्याची जबाबदारी महिलावर सुद्धा आहे. त्याला म्हणजे महिलांना सन्मान दिले, पंधराशे रुपये देऊन सन्मान देता येत नाही. आणि आमच्या बहिणी एवढ्या हुशार झाल्या का त्यांनी हे समजलं का हे चॉकलेट आहे, हे गुलाबजामुन आहे निवडणुकीच्या अगोदरचं. त्याच्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीचं प्रेम पंधराशे रुपयात विकत घेता येणार नाही. पण येणाऱ्या निवडणुकीत निष्ठावंत लोकांच्या सोबत राहा. हे पांडुरंगाचं ठीक आहे स्थान आहे, ठीक आहे, त्या पांडुरंगाच्या ठिकाणून एक चांगला उमेदवार निवडून गेला पाहिजे, निष्ठावंत उमेदवार निवडून गेले पाहिजे. आणि वारकरी म्हणून जे स्वतः काम करतात त्या वारकऱ्याने तुम्ही जिंकून द्या एवढी आशा व्यक्त करतो. आणि अनिल दादा सावंत यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही जास्तीत जास्त मताने विजयी करा. मला निघायचं आहे, माझ्या तीन वाजता सभा आहे, मी इथंच वाजला साडेतीन मध्ये पोचाले वाजत, ठीक आहे. मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि थोडेसे जागे राहा, पैसे बी येऊ शकते हा पाकिट, तर लक्ष्मीने नाही म्हणायचं नाही, घेऊ द्यायचं, ठीक आहे. मतदान मात्र आपल्याच मतानं करायचं, पैसे काय नाही म्हणायचं, ठीक आहे. असे कुठं सापडते साले, ठीक आहे, इलेक्शनला सापडते, घेऊन द्यायचे लक्ष्मी, काही कोणाला नाही म्हणायचं नाही, ठीक आहे. पण आपला उमेदवार हा तळागाळातला आहे, आपला उमेदवार हा तुम्हाला न्याय देऊ शकते आणि सत्ता आपलीच येणार आहे. त्याच्यामुळे त्याला मतदान केलं तुमचं मत वाया जाऊ शकते, ठीक आहे. त्याच्यामुळे सरकार आलं तर आपले कामं होईल, ठीक आहे. म्हणून अनिल दादा निवडून गेले पाहिजे एवढी विनंती मी तुम्हाला करतो. आणि तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून तेवीस तारखेला गुलाल आपलाच असला पाहिजे. त्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला बनणार आहे, ठीक आहे. आणि मी गर्दी पाहून राहिलो सभेला, प्रचंड गर्दी आहे. आता एक घाईघाई चालू ते म्हणजे संध्याकाळी मोठी सभा आहे. संध्याकाळी कुठं आहे? म्हणून संध्याकाळी सांगलीत आहे, रात्रभर प्रवास करून विमानतळावर पोहोचायचा आहे, सकाळी नागपूरला पोहोचायचं आहे, उद्या पुन्हा नागपूरला सभा आहे दिवसभर. ठीक आहे, तर डिमांड एवढी आहे तर काही विचारू नका. म्हणलं पार्टी एखादं हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर द्या. ठीक आहे, <laughs> आता माहीत पडलं. ठीक आहे, समोर पुन्हा किनवटून फोन येऊन राहिला तिकडं आमच्या यवतमाळ जिल्ह्यातून. आता माणूस एकटा वेळ कोणा कोणाला द्यावा विषय येते. त्याच्यामुळे कालपर्यंत सहा सात दिवस कंटिन्यू पवार साहेबांसोबत होतो. पहिल्या दिवशी तीन सभा, दुसऱ्या दिवशी चार सभा, त्याच्यानंतरच्या दिवशी पाच सभा, त्याच्यानंतरच्या दिवशी सहा सभा. काल पवार साहेबांनी सात सभा घेतल्या आणि विचार केला सात सभा या चौऱ्याऐंशीव्या वयात कसं मॅनेज करू शकते. बरं, काही जवळजवळ नाही, सात सभा होत्या काल, सात मी सोबत होतो मी. ठीक आहे, कंटिन्यू आठ दिवस झाले पवार साहेबांसोबत चॉपरमध्ये सोबत आहे. ठीक आहे, आजच फक्त इकडे आलो मी, नाही तर आतापर्यंत विदर्भाच्या पहिल्या दौऱ्यापासून तर पूर्ण महाराष्ट्रभर मी सोबत आहे. काल सात सभा होत्या, सात, आणि संध्याकाळी थंडीनं अंग कुडकुडते, ठीक आहे, असे काही झटके येते, तरी मात्र ते सभा घेतात, अर्धा अर्धा तास बोलतात. त्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्धेने वाटते का महाराष्ट्रात परिवर्तन झालं पाहिजे आणि या गद्दाराचं सरकार या मातीत गेलं पाहिजे आणि गोरगरीब कष्टकरी शेतकरी आणि महिलांना न्याय मिळाला पाहिजे. तुमची जबाबदारी आहे का तुम्ही अनिल अनिल दादांना निवडून द्या. थांबतो, धन्यवाद, जय हिंद, जय भारत. इथंच थांबतो आणि निघतो. दोन्ही हात वर करा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. काल त्यांच्या आग्रहास्तव सभेसाठी वेळ दिला. मी या महाराष्ट्राचं दैवत शेतकरी, कष्टकरी आणि जो वारकरी संप्रदाय आहे, महाराष्ट्रभर ज्या विठ्ठलाला मानणारा संप्रदाय आहे, त्या विठ्ठलाच्या गावी, पांडुरंगाच्या गावी आलो आहे. आणि त्या पांडुरंगाच्या गावी ज्याने या महाराष्ट्रातले तमाम शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी आपलं दैवत मानते असे शरद पवार साहेबांना आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून अनिलदादा सावंत याच्यावर विश्वास दाखवला आहे आणि तो विश्वास सार्थकी करण्याची जबाबदारी काय तर तो विश्वास सार्थक करून दाखवायची जबाबदारी तुमच्यावर टाकली आहे. आता या विठ्ठलाशी हे वारकरी, आता हे इथं टोपी घातलेले जे सर्व माणसं आहे ते त्या विठ्ठलाचे निष्ठावंत वारकरी आहे आणि उमेदवार सुद्धा वारकरी आहे. आणि हे आता खरंच तुम्हाला असं वाटून राहिलं का का हे जे गद्दार आहे मलिदा गँग, पन्नास खोके एकदम ओके आहे का नाही? तर हे मलिदा गँग जे आहे हे सुरत मार्ग गुवाहाटी जाते. यायले बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ऑटो रिक्षापासून तर मंत्रीपदापर्यंत नेलं. स्वतःच्या पोरानेही मंत्रीपद दिलं नाही हयात असताना. दिलं का? दिलं का? नाही दिलं. आता यायनं त्या उद्धव ठाकरे साहेबांचं चिन्हही चोरलं, पक्षही चोरला. बरं झालं साल्यानं आडनाव नाही मागितलं, नाही तर एकनाथ ठाकरे झाले असते. अरे बरोबर आहे का नाही? बरं, त्याच्यानंतर दुसरी गद्दारी, पवार साहेबांनी वाटलं असतं तर स्वतःच्या पोरीले मंत्री केलं असतं, स्वतःच्या पोरीले मुख्यमंत्री करू शकत होते पवार साहेब. पण पवार साहेबांना पुतण्याले मोठं केलं, आमदार केलं, त्याच्यानंतर मंत्रीपद दिलं, महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद दिलं. अजून का करावं ते याच्यासाठी? पण हे घरदार फोडून त्या मोदीच्या मागं लागले गाडीवाल्याच्या. त्या गाडीवाल्यानं त्याच्यापाशी एक मशीन आहे, तो केंद्रातला गाडीवाला, त्याच्यापाशी एक मशीन आहे. त्यानं दोन दिवसाच्या अगोदर स्टेटमेंट दिलं का सत्तर हजार कोटी खाल्ले आणि भ्रष्टाचार केला. मग दुसऱ्या दिवशी वॉशिंग मशीन मध्ये टाकला अजित पवारने आणि काढला. त्याच्यापाशी एक मशीन आहे का कोणी भ्रष्टाचारी आमच्यापाशी या की आम्ही तुम्हाला साफ करून धुवून तुम्हाला बाहेर काढतो. मग तुम्हाला या निष्ठावंत लोकांच्या सोबत पक्ष जेव्हा फुटला, ते साहेबांच्या सोबत होते, हे अजित पवार साहेबांसोबत गेले. आणि या सरकारनं का केलं? या सरकारने या गोरगरीब शेतकऱ्याला लुटाचं काम केलं. हे सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून पुरे उद्योग महाराष्ट्रातले कुठं चालले? गुजरात. कुठं चालले? गुजरातले चालले. पण चालले का नाही? आता ह्या लाडक्या बहिणीले दिल्ली योजना लोकसभा झाल्यावर आतापर्यंत लाडकी बहीण यायला आठवली नाही, आहे का नाही? लोकसभेत जेव्हा एकतीस सीटा महाविकास आघाडी जिंकल्या तेव्हा यायले बहीण झाली लाडकी, आहे का नाही? लोकसभेत झाली मताची कडकी आणि तेव्हा अजित भाऊले बहीण झाली लाडकी. आणि हे योजना जाहीर कोणा केली? तर ज्यानं स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली होती. बरोबर नाही काय? काही खोटं आहे माय? आणि ते आता मोठ्याल्या गोष्टी लाडक्या बहिणीच्या करते. ठीक आहे. आता बेरोजगार पोट्याले लग्न हिंडवाचं काम यायनच केलं. म्हणजे तीन मामे आहे भाच्याले, बहिणीले पंधराशे दिले, पहिले किती दिले? पंधराशे. नरेंद्र मोदी साहेब म्हणे का मी जर दोन हजार चौदाले पंतप्रधान झालो तर स्वित्झर्लंडच्या बँकेतून ब्लॅक मनी आली आणि प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख टाकी. त्याले पंधरा लाख पंधराशेवर आणलं. आणलं का नाही? अरे आणलं का नाही? बरं, पंधराशे आणलं तर आणलं, भाचे लग्न फिरून राहिले आणि जवाई वावरात शेतात स्प्रिंकलरचे पाईप बदलून राहिला रात्री दोन वाजता.
अरे बरोबर आहे ना? शेतकऱ्याला उद्योगपत्याले रात्र दिवस लाईन आहे, पण शेतकऱ्याला आठ तास लाईन आहे, तीन दिवस दिवसा तीन दिवस रात्री. पण तो का ढोर डुक्कर होय का, माणूस नाही होय का? पण त्याला लाईन नाही आहे. या मोदीनं उद्योगपत्याचं त्या मुक्या आण्या, मुक्या आण्या माहिती आहे तुम्हाला? मुक्या आण्या त्याचा जवाई होईल. मुक्या आण्या आणि त्या अडाणीचं तीन लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं साल्यानं, पण शेतकऱ्याचं एक लाख करोड रुपये कर्ज आहे म्हणते भारतात, ते माफ करायला पैसे नाही म्हणते. पण पवार साहेबांनी का केलं म्हणते साले? तर पवार साहेबांनी लेको दोन हजार नऊ साली या तमाम भारतातल्या लोकांचा सातबारा कोरा करण्याचं काम केलं. सत्तर हजार करोड रुपयाची का दिली? कर्जमाफी दिली. तेव्हा नऊ साली हा बाग बागायती आहे. इथं जे बागायती बगीचे तयार झाले याच्यासाठी फळबाग लागवड योजना चालू केली तर पवार साहेबांनी चालू केली. त्याच्या पवार साहेबांनी का केलं म्हणते, आहे का नाही? प्रश्नच आहे का नाही? आता तुम्हाला सांगतो, तुमचे पैसे जे दिले ते कवा वापस घेईल याची गॅरंटी नाही. त्याचा उदाहरण मी आहे. ठीक आहे. अशीच योजना बरोबर दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर शेतकऱ्याला सहा हजाराची भीक द्यायची योजना चालू केली. त्याने नाव दिलं शेतकरी सन्मान योजना. मस्त साल्यानं वरून आदेश आले तलाठ्याले, ज्याच्या नावानं सातबारा आहे त्याच्या अकाउंटवर पैसे पेलून द्या, टाका टाका टाका, मतदान करून आपल्याला माझ्या नावानं टाकले. बरं वाटलं म्हणजे सहा सहा हजार तीन वर्ष आले तर. पण हे भीक देते ती शेतकऱ्याच्या फवाऱ्याच्या औषधावर अठरा टक्के जीएसटी लावल्या साल्यानं. त्याच्यानंतर खतावर किती जीएसटी लावला? पाच टक्के. अठरा टक्के जीएसटी आहे ना, एक लाखाचं औषध घेतलं एक लाख अठरा हजार रुपयाचं बिल द्यायला लागते ना. ठीक आहे. हे भिकार तो सहा हजार देते आणि अठरा हजार काय नसं तर पा घेऊन पा. ठीक आहे. म्हणजे पन्नास बॅग चाळीस किलो केली, पाचशे अडतीस रुपयाची साडेनऊ साडे नऊ शंभर होती साडेतीनशे. रोटा कधी भेटत? लुटायचं का? त्याच्यात दुधाला भेटणार नाही. शेतकऱ्याचं चाललं चाललं. मग आता हे जबाबदार तिन्ही बिना कामाचे आहे. आणि ह्या पोट्याला करोड नाही, यानं रोजगार दिलेले. आता टाटा एअरबसच्या प्रोजेक्टचं दिवाळीच्या दोन दिवसानंतर गुजरातमध्ये उद्घाटन झालं. तो प्रोजेक्ट महाराष्ट्राचा होता. महाराष्ट्रातल्या कष्टकरी शेतकरी गोरगरिबाचे इंजिनियर, पॉलिटेक्निक आणि I T I झालेल्या पोरांनी तिथं का भेटला असता रोजगार. वेदांता फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट पुण्यात होणार होता. एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाची गुंतवणूक होणार होती. मोठा मोबाईल मध्ये छोटे छोटे सेमीकंडक्टर तयार होणार होते. तो सगळ्या प्रोजेक्ट साल्यानं गुजरातले गेला. दोन लाख कोटी बेरोजगार करायचं काम ह्या तिगाडी सरकारनं केलं आहे. आणि हे गद्दाराचं सरकार खाते तर साले डकार देत नाही. यायनं छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यात पैसे खाल्ले आणि त्या मालवणले आठ महिन्याच्या अगोदर उभारलेला पुतळ्या पल्ला महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि अस्मिता मातीत मिसळण्याचं काम यायनं केलं आहे. यात महाराष्ट्रातली जनता याने माफ करणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही, ठीक आहे, अनिल दादा सावंत यांना जास्तीत जास्त मतानं विजयी तुम्ही इथून केलं पाहिजे. ठीक आहे, माझ्या सभा होत्या, मी काल तडकाफडकी त्यांचे खूप फोन आले म्हणून एक अर्जंटमध्ये वेळ दिली, मी जात होतो. नाही तर मग मला डायरेक्ट तीन वाजता आपल्या सांगलीत सभा होत्या, चार सभा आहे, तिथून मला सकाळी साईडले पोहोचायचं आहे, मग नागपूरले सभा आहे माझ्या. ठीक आहे, तर मी महाराष्ट्रभर फिरून राहिलो. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला का तुमचे लाडक्या बहिणीचे दिलेले पैसे कवा काढून घेऊन सांगता येत नाही. तर हे जे शेतकरी सन्मान योजना आहे त्याच्यात मले तीन वर्ष पैसे टाकले साल्यानं अठरा हजार, आणि तिसऱ्या वर्षी वर्धेचा तहसीलदार मले नोटीस पाठवते का कराय गुरुजी तुम्ही शेतकरी सन्मान योजनेचे जे अठरा हजार घेतले हे अठरा हजार वापस करा, कारण तुम्ही इन्कम टॅक्स भरता, हे पैसे तुम्हाला घेता येत नाही. मग मी गेलो तहसीलदाराकडं, काही म्हणलं म्या मागणी केली का, माई कुठं सही आहे का, माया कुठं अर्ज आहे का, नाही म्हणे. मग साले म्हणलं तुम्ही माझ्या अकाउंटात पैसे कसे टाकले, पण टाकल्यावर मागून राहिले, जराशी लाज नाही म्हणे, वापस करा लागत नाही तर तुमच्या सात बाऱ्यावर चढवीन म्हणे. आता मुले सांगा, माझे पैसे वापस घेतले की शेतकरी सन्मान योजनेचे? आता यायनं तीन तीन जणीने एका घरी पैसे घेतले आहे, तिघी तिघीने घेतले. आणि सरकारनं जर म्हणलं एकीचे ठेवा दोघीचे वापस करा, दिवाळीत बंद खर्च केली आहे ना आता का कोंबडे का वापस मागितल्या जात नाही, पाचशे सहाशे जाईल, बोकडे का लागत नाही तर मग आठ नऊ हजाराचा पैसे कुठून देईल? हे कवा बी वापस मागू शकते याची गॅरंटी. भले मागत नाही ना, मी उदाहरण आहे, यायला कोण्या कोर्टात आहेत मला बोलवायचो का कराय मास्तर खोटा बोलत आहे. आणि जे सत्य आहे तेच तुम्हाला मी सांगून राहिले. या महाराष्ट्रातल्या जनतेने आताच नाही, दोन हजार चार पासून मोदीच्या विरोधात बोलतो, त्याचे चुकीचे धोरणं समजून सांगतो. या महाराष्ट्रात तलाठी बनाची फी स्पर्धा परीक्षा घेतल्यास आल्यानं तलाठी बनाची फी हजार रुपये आणि कलेक्टर बनाची फी शंभर रुपये आहे. कुठून न्याय मागायला जाता आता सांगा? त्या पोरांना स्पर्धा परीक्षेचे पैसे कुठून भरायचे? एका वेळी एका पोराला दहा दहा परीक्षा द्यायला लागते, कुठून आणून तो दहा हजार रुपये? का झाडाला लागले साले पैसे?
म्हणून हे खाते तर डकारही देत नाही. त्या महाराष्ट्रातल्या गोरगरीबाले शेतकऱ्याला खरा सन्मान लाडक्या बहिणीचा पवार साहेबांनी केला. पवार साहेब अमेरिकेत गेले होते, तर तिथं अमेरिकेत गेल्याच्या नंतर त्याले तिथं सलामी द्यासाठी इंडियन नेव्ही अमेरिकन नेव्हीच्या महिला आल्या. त्यानं पाहिलं की इथं महिला सलामी देत आहे. मग त्यांनी भारतात आल्यावर पाहिलं तर भारतात इंडियन आर्मीमध्ये महिला भरती केल्या जात नाही, फक्त पुरुषच भरती केल्या जाते. तर त्यांनी कायद्यात बदल केला आणि त्यांनी सरळ कायदा केला का याच्यानंतर पुरुषासोबत या देशात आर्मीमध्ये महिला सुद्धा भरती करण्यात येईल. तेव्हापासून या देशाचं रक्षण करण्याची जबाबदारी महिलावर सुद्धा आहे. त्याला म्हणजे महिलांना सन्मान देणे, पंधराशे रुपये देऊन सन्मान देता येत नाही. आणि आमच्या बहिणी एवढ्या हुशार झाल्या का त्यांनी हे समजलं का हे चॉकलेट आहे, हे गुलाबजामुन आहे, निवडणुकीच्या अगोदरचं. त्याच्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीचं प्रेम पंधराशे रुपयात विकत घेता येणार नाही. पण येणाऱ्या निवडणुकीत निष्ठावंत लोकांच्या सोबत राहा. हे पांडुरंगाचं ठीक आहे स्थान आहे, ठीक आहे. त्या पांडुरंगाच्या ठिकाणून एक चांगला उमेदवार निवडून गेला पाहिजे, निष्ठावंत उमेदवार निवडून गेले पाहिजे. आणि वारकरी म्हणून जे स्वतः काम करतात त्या वारकऱ्याने तुम्ही जिंकून द्या एवढी आशा व्यक्त करतो. आणि अनिल दादा सावंत यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही जास्तीत जास्त मताने विजयी करा. मला निघायचं आहे, माझ्या तीन वाजता सभा आहे, मी इथंच वाजला साडेतीन मध्ये पोचाले वाजत, ठीक आहे. मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि थोडेसे जागे राहा, पैसे बी येऊ शकते हा पाकिट, तर लक्ष्मीले नाही म्हणायचं नाही, येऊ द्यायचं, ठीक आहे. मतदान मात्र आपल्याच मतानं करायचं, पैसे काय नाही म्हणायचं, ठीक आहे. असे कुठं सापडते साले, ठीक आहे, इलेक्शनला सापडते, घेऊन द्यायचे लक्ष्मी, काही कोणाला नाही म्हणायचं नाही, ठीक आहे. पण आपला उमेदवार हा तळागाळातला आहे, आपला उमेदवार हा तुम्हाला न्याय देऊ शकते आणि सत्ता आपलीच येणार आहे. त्याच्यामुळे त्याले मतदान केलं तुमचं मत वाया जाऊ शकते, ठीक आहे. त्याच्यामुळे सरकार आलं तर आपले कामं होईल, ठीक आहे. म्हणून अनिल दादा निवडून गेले पाहिजे एवढी विनंती मी तुम्हाला करतो. आणि तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून तेवीस तारखेला गुलाल आपलाच असला पाहिजे. त्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला बनणार आहे, ठीक आहे. आणि मी गर्दी पाहून राहिलो सभेला, प्रचंड गर्दी आहे. आता हे घाईघाई चालू ते म्हणजे संध्याकाळी मोठी सभा आहे. संध्याकाळी कुठं आहे म्हणजे संध्याकाळी सांगलीत आहे, रात्रभर प्रवास करून विमानतळावर पोहोचायचं आहे, सकाळी नागपूरला पोहोचायचं आहे, उद्या पुन्हा नागपूरला सभा आहे दिवसभर, ठीक आहे. तर डिमांड एवढी आहे तर काही विचारू नका. म्हणलं पाहिजे एखादं हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर द्या, ठीक आहे. <laughs> आता माहीत पडलं, ठीक आहे. समोर पुन्हा किनवटून फोन येऊन राहिला तिकडे आमच्या यवतमाळ जिल्ह्यातून. आता माणूस एकटा वेळ कोणा कोणाला द्यावा विषय येते. त्याच्यामुळे कालपर्यंत सहा सात दिवस कंटिन्यू पवार साहेबांसोबत होतो. पहिल्या दिवशी तीन सभा, दुसऱ्या दिवशी चार सभा, त्याच्यानंतरच्या दिवशी पाच सभा, त्याच्यानंतरच्या दिवशी सहा सभा. काल पवार साहेबांनी सात सभा घेतल्या. आणि विचार केला सात सभा या चौऱ्याऐंशीव्या वयात कसं मॅनेज करू शकते.
बरं, काय जवळजवळ नाही, सात सभा होत्या काल, सात. मी सोबत होतो मी, ठीक आहे. मी कंटिन्यू आठ दिवस झाले पवार साहेबांसोबत चॉपरमध्ये सोबत आहे. ठीक आहे, आजच फक्त इकडे आलो मी, नाही तर आतापर्यंत विदर्भाच्या पहिल्या दौऱ्यापासून तर पूर्ण महाराष्ट्रभर मी सोबत आहे. काल सात सभा होत्या, सात. आणि संध्याकाळी थंडीनं अंग कुडकुडते, ठीक आहे, असे त्याने झटके येते, तरी मात्र ते सभा घेतात, अर्धा अर्धा तास बोलतात. त्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्धेने वाटते का महाराष्ट्रात परिवर्तन झालं पाहिजे आणि या गद्दाराचं सरकार त्या मातीत गेलं पाहिजे आणि गोरगरीब कष्टकरी शेतकरी आणि महिलांना न्याय मिळाला पाहिजे. तुमची जबाबदारी आहे का तुम्ही अनिल अनिल दादांना निवडून द्या. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय भारत. इथंच थांबतो आणि निघतो. दोन्ही हात वर करा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. धन्यवाद.